शुक्रवारी मोहोळ गँगचा म्होरक्या शरद मोहोळवर गोळीबार झाला. त्या गोळीबारात त्याची हत्या झाल्यानंतर आता पुन्हा एकदा पुण्यात मोहोळ गँग चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. 2018 साली प्रवीण तरडेनं मुळशी पॅटर्न सिनेमात त्या मोहोळ गँगचा ओझरता इतिहास मांडला होता असं म्हटलं जात होतं. पण मग त्या सिनेमात दाखवलेला बकासूर खऱ्या आयुष्यात कोण होता असा प्रश्न त्यावेळी सगळ्यांना पडला होता. तर तो होता Sandip mohol, ज्यानं त्याच्या गुन्हेगारी कृत्यांनी पुण्याचा अख्खा चेहरा मोहराच बदलून टाकला. पण त्याचीही अतिशय निर्दयीपणे हत्या झाली होती. दरम्यान एक पैलवान गडी आपली शेतीभाती सोडून पुण्यात येतो, पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रावर राज्य करतो. हे सगळं खरं असलं तरी पुण्यातल्या गँगवॉरचं मूळ कुठंतरी अरुण गवळी आणि छोटा राजन या दोन अंडरवर्ल्ड डॉनपर्यंत आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? गवळीनेच सर्वात पहिल्यांदा पुण्यातली जमीन म्हणजे सोन्याची अंडी देणारी कोंबडी हे ओळखलं होतं. असो, तर या व्हिडिओत आपण Sandip mohol अरुण गवळीच्या पावलावर पाऊल ठेवून गँगस्टर कसा झाला, sharad mohol सोबत त्याचा काय संबंध होता, संदीप मोहोळची हत्या कशी झाली आणि काय होतं त्याच्या हत्येमागचं कारण, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा, साधारण 80चं दशक, पेन्शनर्सची नगरी, विद्येचं माहेरघर, सायकलचं शहर अशी ओळख असणाऱ्या पुण्याचा चेहरा मोहरा बदलत होता. पुणे हळूहळू IT hub बनत होतं. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्या पुण्याचं दार ठोठावत होत्या. पुण्याच्या आसपासचे हिंजवडी, बाणेर असे परिसर विकसित होत होते आणि साहजिकच यामुळे इथल्या परिसरातील जमिनी सोन्याच्या भावात विकल्या जात होत्या. अशात गुन्हेगारी जगतातला डॅडी अरुण गवळी येरवडा कारागृहात दाखल झाला. मूळ मुंबईचा असल्यामुळं अरुण गवळीला जमिनीचं मूल्य माहिती होतं. त्यात विकास होत असलेल्या पुण्यात बिल्डर लोकांना भरपूर जमिनीची गरज असणार याचीही त्याला कल्पना होती. मग त्यांच्यासाठी शेतकऱ्यांकडून जमिनी बळकवण्यासाठी अरुण गवळीनं आपले हातपाय हलवायला सुरुवात केली आणि पुण्यात आपली टोळी सक्रिय केली. बाबा बोडकेची टोळी त्यावेळी अरुण गवळीशी संलग्न होती. हळूहळू त्या स्पर्धेत छोटा राजन गँगनं देखील उडी घेतली. नंतर अरुण गवळी परत मुंबईला गेला आणि हळूहळू अरुण गवळी गँग आणि छोटा राजन गँग यांचं पुण्यातलं लक्ष कमी होत गेलं. अरुण गवळी पुण्यात यायच्या आधी पुण्यातली गुन्हेगारी दादागिरीपर्यंतच मर्यादित होती. पण अरुण गवळी पुण्याला परत जाईपर्यंत पुण्यातल्या स्थानिक टोळ्यांनी गुन्हेगारीत आपले हातपाय पसरायला सुरुवात केली होती. जमिनी विकून त्या भागातली अनेक लोक कोट्याधीश झाली होती. खिशात पैसा खेळायला लागल्यामुळं महागड्या गाड्या घेणं, मोठाले बंगले बांधणं, गळ्यात सोन्याच्या चेनी घालून मिरवणं असले प्रकार ते करत होते. दरम्यान त्यांची बदललेली लाईफस्टाईल पाहून आसपासच्या गावातल्या लोकांनीही त्यांच्या जमिनींचे व्यवहार करायला सुरुवात केली.
पुढं मग बिल्डर लोकांना कमी पैशात जमिनी विकत घेऊन देणाऱ्या, शेतकऱ्यांना दमदाटी करून सातबारा क्लिअर करणाऱ्या भाई लोकांची गरज भासू लागली. ते भाई दुसरे तिसरे कुणी नसून मावळ आणि मुळशी भागात पैलवान किंवा शेती करणारी शेतकऱ्यांची पोरं होती. पण एकेकाळी अरुण गवळी, छोटा राजनसोबत काम करत असलेल्या पुण्यातल्या त्या छोट्या स्थानिक टोळ्यांनी मात्र पुढं जाऊन त्यांच्या त्यांच्या भागात आपलं वर्चस्व निर्माण केलं. त्यात मारणे गँग, आप्पा लोंढे गँग यांचा प्रामुख्यानं समावेश होता. अगदी कमी कालावधीत कष्ट न करता फक्त दहशतीच्या बळावर चिक्कार पैसा मिळवण्याचं माध्यम म्हणजे जमिनी हे वास्तव मुळशी तालुक्यातल्या मुठा गावात राहणाऱ्या पैलवानकी करणाऱ्या 20 वर्षाच्या एका पोराला कळलं होतं आणि त्या दृष्टीनं अगदी कमी वयात आपला दबदबा निर्माण करण्यासाठी त्यानं सुरुवात केली होती. त्या पैलवान पोराचं नाव होतं sandeep mohol. जमिनीचं आर्थिक मूल्य संदीप मोहोळला फार कमी वयात चांगलंच समजलं होतं. म्हणूनच पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात त्यानं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. इतक्या कमी वयात भल्या भल्यांना घाम फोडणाऱ्या संदीपला बाबा बोडके टोळीनं आपल्या टोळीत सामील करून घेतलं. बाबा बोडके टोळीच्या मदतीनं संदीप मोहोळनं अवघ्या 3 वर्षात शेकडो शेतकऱ्यांचे सातबारे कोरे केले, शेकडो एकर जमिनी बळकावल्या आणि 3च वर्षात तो अख्ख्या पुण्याच्या गुन्हेगारी विश्वाचा बकासूर बनला. आता त्याला अजून जमिनी बळकवायच्या होत्या आणि त्यासाठी पाहिजे होती पॉवर. म्हणून त्यानं गावच्या राजकारणात प्रवेश केला आणि पहिल्याच निवडणुकीत मुठा गावचा सरपंच म्हणून बिनविरोध निवडून आला. त्या पाठोपाठच तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या माथाडी विभागाचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष बनला. साहजिकच संदीपनं आपल्या एवढ्या कमी वर्षाच्या कालावधीत मुळशी तालुक्यात प्रसिद्धी कमावली, रगड पैसा कमावला आणि त्याबरोबरच स्वतःचं बेलगाम वर्चस्व प्रस्थापित केलं. त्याच काळात अनेक बिल्डर शेतकऱ्यांकडून कमी किमतीत जमिनी घेण्यासाठी हपापले होते. मग परिसरात एजंटची संख्या वाढली. त्यांचं यश पाहून मुळशी मावळमधली अनेक पोरं त्या क्षेत्राकडे अट्रॅक्ट झाली आणि जमिनी खाली करून द्यायला तरुण पोरांचे लोंढेच्या लोंढे पुण्याकडे यायला लागले. पुढे मग त्यातूनच सुरुवात झाली पुण्यातल्या रक्तरंजित गँगवॉरला. त्या काळात पुण्यात मारणे गँग सुद्धा ऍक्टिव्ह होती. दरम्यान जमिनीच्या वर्चस्ववादातून पुण्यात पहिला गेम वाजला तो मारणे टोळीतल्या अनिल मारणेचा. मोहोळ गँगच्या पोरांनी मारणेचा निर्घृण खून केला. नंतर मारणे गँगच्या सुधीर रसाळचा मोहोळ गँगनं काटा काढला. मग काय, मारणे गँगमधली बदले की आग टोकाला पोचली आणि मग टार्गेटवर आला मोहोळ गँगचा म्होरक्या sandeep mohol. अनेक वेळा मारणे गँगनं संदीप मोहोळला खलास करायचा प्रयत्न केला, पण संदीपचं नशीब बलवत्तर म्हणून संदीप प्रत्येक वेळेस त्यांच्या हातावर तुरी देऊन निसटून जायचा.
मग ठरलं, नीट नियोजन करून प्लॅन करून संदीपचा विषय संपवायचा. शांत डोक्यानं प्लॅन ठरवला आणि 4 ऑक्टोबर 2006ला मुठा गावावरून कोथरूडला येत असताना मारणे टोळीनं संदीप मोहोळला गाठलं. पण सहजासहजी हा बकासूर मारणे टोळीच्या हाताला लागत नव्हता. मुठा गावातून निघाल्यापासून 3 ते 4 वेळा संदीपवर हल्ला करायचा प्रयत्न केला, पण संदीप मोहोळ मारणे गँगच्या तावडीत घावायचं नाव घेईना. शेवटी गाडी पोचली पौड फाट्यावरच्या गणपती मंदिरासमोर. संदीप मोहोळ अगदी काही मिनिटात त्याच्या बालेकिल्ल्यात पोचणार होता, पण मारणे टोळीला तसं होऊ द्यायचं नव्हतं. त्यांनी मग सिग्नलला थांबलेली संदीप मोहोळची गाडी बघितली आणि मारणे टोळीनं संदीप मोहोळची गाडी घेरली. गाडीला बुलेट प्रूफ काचा असल्या तर आपण गोळ्या मारून सुद्धा हा वाचणार म्हणून आधी हातोड्यानं त्याच्या स्कॉर्पिओ गाडीच्या काचांचा चुरा केला आणि मग चारी बाजूंनी संदीप मोहोळवर गोळ्या झाडल्या. पुण्यातला कुख्यात गुन्हेगार संदीप मोहोळ त्याच्याच एरियात रक्ताच्या थारोळ्यात पडला. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 18 जण संदीप मोहोळला संपवण्यासाठी त्याच्या मागावर होते. आणि हे सगळं बघितलं संदीप मोहोळची गाडी चालवत असणाऱ्या शरद मोहोळनं. हो, शरद मोहोळनं. शरद सावलीसारखा संदीप सोबत असायचा आणि ज्यावेळी संदीपवर गोळ्या झाडल्या, त्याचा खून झाला, तेव्हा संदीपची गाडी शरद मोहोळ चालवत होता असं बोललं जातं. संदीपला असं रक्ताच्या थरोळ्यात निपचित पडलेला बघणाऱ्या शरद मोहोळनं तिथंच संदीपच्या खुनाचा बदला घेणार अशी शपथ घेतली. नंतर मोहोळ गँगची सगळी सूत्र शरद मोहोळच्या हातात आली आणि शरद मोहोळनं मारणे टोळीचा सुपडा साफ करण्याकडे आपला मोर्चा वळवला. संदीप मोहोळचा खून करणाऱ्या गणेश मारणेला अटक झाल्यावर मारणे गँगची सूत्र किशोर मारणेच्या हातात आली. पुढं शरद मोहोळनं पुण्यात काय थैमान घातलं ते आपण मागच्या व्हिडिओत ऐकलंच आहे. पण संदीप मोहोळच्या खुनासाठी तब्बल 18 जणांवर त्यावेळी आरोपपत्र दाखल झालं होतं. 2021मध्ये म्हणजेच तब्बल 14 वर्षांनी मोक्का विशेष न्यायालयानं यातील 3 आरोपी सचिन पोटे, जमीर शेख आणि संतोष लांडे यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि बाकी 13 आरोपींची निर्दोष मुक्तता केली. 14 वर्षांनंतर न्याय मिळाला, पण तोही आमच्यासाठी अपूर्ण आहे, कारण आम्हाला सर्व आरोपींना शिक्षा होईल अशी अपेक्षा होती, पण त्यातल्या फक्त तिघांनाच शिक्षा झाली असं बोलत संदीप मोहोळ यांची बहीण साधना मोहोळ यांनी नाराजी व्यक्त केली होती. मंडळी, पण 1980च्या दशकात पुण्यात सुरू झालेलं हे गँगवॉरचं सत्र अजूनही पुण्यात चालूच आहे आणि दिवसेंदिवस ते उग्र रूप धारण करत आहे. नुकतीच घडलेली शरद मोहोळची हत्या, कोयता गँगचा वाढता वावर ही सगळी त्याचीच उदाहरणं आहेत. अगदी शाळा कॉलेजात असलेल्या मुलांमध्ये सुद्धा ती गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असल्याच्या बातम्या सातत्यानं येत आहेत. अगदी आता वर्षभरापूर्वी पुण्याच्या लॉ कॉलेज परिसरात कोयता घेऊन दहशत पसरवणाऱ्या एका कॉलेजवयीन पोराचा व्हिडिओ आपण सर्वांनीच बघितला असेल. पैसे कमावण्यासाठी सुरू झालेलं हे गुन्हेगारी जगतातलं आयुष्य किती निर्घृणपणे संपून जातं याची अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला घडत असतात. पण तरीही गुन्हेगारीकडे वळणाऱ्यांच्या संख्येत होणारी वाढ कमी होत नाहीये. पैशासाठी सुरू झालेली ही गुन्हेगारी आता आपल्या नावाचा दरारा, आपली दहशत प्रस्थापित करण्यासाठी आणि परिसरात आपली वचक बसवण्यासाठी सर्रास केली जाते. पण याचं कारण नेमकं काय? प्रसिद्ध गुन्हेगारी पत्रकार आबिद शेख म्हणतात, जोपर्यंत राजकीय नेते आणि पोलीस व प्रशासनातील काही विशिष्ट अधिकारी यांचा वरदहस्त अशा गुन्हेगारांवर राहील तोपर्यंत हे गुन्हे असेच होत राहतील यात शंका नाही. शिवाय वारंवार होत असणारं गुन्हेगारांचं उदात्तीकरण, गुन्हेगारांना मिळणारी राजकीय ताकद या गोष्टीसुद्धा तरुणांना गुन्हेगारीकडे वळण्यास कारणीभूत ठरतात असं मत तज्ज्ञ मानतात. असो, पण संदीप मोहोळपासून शरद मोहोळपर्यंत कित्येक उदाहरणातून स्पष्टपणे दिसून येतं की कुठल्याही गुन्हेगाराचा अंत हा वाईटच. आता हे गँगवॉर असं चालू राहतं की प्रशासन या टोळ्यांच्या मुसक्या आवळण्यात यशस्वी होतात हे पाहणंही तितकंच कुतूहलाचं असणार आहे. बाकी पुण्यातल्या वाढत्या गुन्हेगारीची कारणं नेमकी काय आहेत ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.